आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आईच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी गावाला अत्याधुनिक शवपेटी दान करून देवेंद्र इंगळे यांनी राबविला अनोखा उपक्रम. मालेगाव, 13 जुलै 2025 रविवारी निमगाव, तालुका मालेगाव येथील व पंचक्रोशीतील ग्रामस्थांसाठी अत्याधुनिक शीत शवपेटीचे पुणे महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता देवेंद्र साहेबराव इंगळे यांच्या वतीने आपली आई सौ कैलासवासी पुष्पावती साहेबराव इंगळे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त लोकार्पण करण्यात आले. मुन्ना इंगळे यांच्यामार्फत शहीद चिरंजीव पराग देवेंद्र इंगळे यांच्या स्मरणार्थ यापूर्वी अस्ताने, देवारपाडे आणि आता निमगाव या गावी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. भविष्यात मागणीनुसार निस्पृहपणे हा संकल्प कायम ठेवण्याचा त्यांचा निर्धार आहे. निमगाव हे कैलासवासी सौ पुष्पावती इंगळे यांच्या मावशीचे गाव असून कार्यक्रमाच्या वेळी विविध मान्यवर उपस्थित होते. मधुकर बापू हिरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. अध्यक्षीय भाषणात मनोगत व्यक्त करताना मधुकर बापू यांनी शीत शवपेटी गावागावात असणे ही काळाची गरज आहे. ग्रामीण भागात वेळी अवेळी दुर्घटना घडल्यानंतर देहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी काही तासांचा कालावधी लागत असतो. परगावी असलेले नातेवाईक व आप्तेष्ट यांना येण्यास लागणारा कालावधी तसेच रात्री अपरात्री अंत्यविधी करण्यासाठी येणारी अडचण लक्षात घेऊन दरम्यानच्या कालावधीत मृतदेह सुस्थितीत ठेवण्यासाठी शीत शवपेटीमुळे खूपच मदत होते. मोठा भाऊ हिरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना आईवडिलांच्या ऋणांचे अतिशय ओघवत्या वाणीत महत्त्व विशद केले. समाजात दातृत्वाची भावना वाढीस लागून तरुणांनी पुढे येऊन ग्रामविकासाच्या कामात स्वतः पुढे येऊन हातभार लावावा असा संदेश दिला. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच डॉक्टर जयश्री बागुल, सेवानिवृत्त नायब तहसीलदार बळीराम हिरे, दुर्गादास नंदाडे, अरुण हिरे, बळीराम अहिरे, काशीराम हिरे, निंबा हिरे, विनोद पाटील, चिंतामण हिरे, भाऊराव हिरे, आत्माराम हिरे, धर्मा हिरे, साहेबराव हिरे, भाऊसाहेब हिरे, दशरथ हिरे, किसन हिरे, बबडू हिरे, बळीराम वाघ यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निमगाव गावाला ऐतिहासिक व राजकीय वारसा असून कर्मवीर भाऊराव हिरे, कर्मवीर शिवरामदादा हिरे यांच्या विचारानुसार गावाची वाटचाल दिसत असून शेती व संस्कृती याच्या जोरावर गावाची प्रगती होताना दिसत असल्याने या गावाला अत्याधुनिक शवपेटी उपलब्ध करून दिली असल्याचे प्रतिपादन देवेंद्र इंगळे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.